आज आता झाडू गायला घेतोय.
आणि आमचे युट्यूबवरच लेट आले ना, युट्यूबवरच लेट आले. साई बाबा की ओम साई, जय साई, श्री बजरंग बली की जय, की जय, गणपती बाप्पा.
जय जय साई, ओम साई. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणची सवारी. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमच्या मंडळाचं म्हणजेच हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान गोविंदा पथक विलेपार्ले पश्चिम यांचा आज सराव प्रारंभ होणार आहे. बघूया आजचा सराव प्रारंभ कसा पार पडतोय तो. काय तर मग गेल्या वर्षीचे आहेत प्लेअर आपले, तर गेल्या वर्षीचा अनुभव काय?
खूप मजा आली, एकदम मजा.
तर गेल्या वर्षी मजा आली, आता यावर्षी बघायचं आहे. सराव मग दाखवतो तुम्हाला. तर कोणाला सरावाला यायचं असेल तर या. ॲड्रेस आहे आमचा जमनाबाई स्कूल, रोड नंबर 7, विलेपार्ले पश्चिम.
गेले पार्ले पश्चिम.
इकडे कोणाला यायचं इच्छुक असेल कोण तर नक्की या, आम्हाला भेट द्या. तर आलो आहे आम्ही जमनाबाई स्कूल, हे गार्डन आहे इकडे आणि स्कूल आहे आणि इकडे आपली सरावाची सुरू होते. तर अक्षय इकडे,
मी पण दिसतोय.
आपली मंडळी आहे तिकडे.
आपली मंडळी आले आता वाजवायला. हा आपला भाऊ आहे.
जय याचाच व्यंजन आहे
भाई पाठी नाव बिव दाखव जरा. ऑर्डर बिडर द्यायची असेल तर घ्या याच्याकडनं. माझा नंबर नको देऊ फक्त.
आज. आता झाडू गायला घेतोय.
आणि आमचे युट्यूबवरच लेट आले ना, युट्यूबवरच लेट आले. राहुल भाई
तर इकडे आपला सराव प्रारंभ सुरू होणार आहे दरवर्षीप्रमाणे. तर तयारी सुरू आहे आता मुलांची. तर इथं हार होतोय. निक्या, तू घेत, तू मारलीस की दुसरा कोणी?
मी स्वतः.
हो काय,
बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता तयारी सुरू आहे बँजोची, बँजो सेटअप लावते.
तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमच्या जुन्या जागेवरचा आम्ही मान द्यायला आलो. आमची दहीहंडी प्रॅक्टिस इथंच पहिली व्हायची, तिकडे व्हायची. आता पूर्ण गार्डन बनला तिथे, तिकडे व्हायची त्यासाठीला आता गार्डन मधला आहे. आणि इथं आमची जागेवरचा मान देतोय,
अगरबत्ती लावून स्टार्ट कोट नारळ
जुन्या जागेवरचा मान देतोय आम्ही.
कालावधीप्रमाणे यावर्षी काका आहेत ना मंचाला.
इथे गणपती बाप्पा जागेवाले की
काका बोला बजरंग काकेवाले की गणपती बाप्पा मंगल मूर्ती साईनाथ महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी.
गणपती बाप्पा
साई बाबा की ओम साई जय साई, श्री सत्यगुरु महाराज की गणपती बाप्पा पंढरीनाथ भगवान की.
जय साई, ओम साई, जय, मोरया, जय.
अरे बोला बजरंग जागेवाले की गणपती बाप्पा मंगल मूर्ती साईनाथ महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय भवानी, गोपाल कृष्ण महाराज की
बली की जय, जय, मोरया, मोरया, जय, जय, जय शिवाजी, जय, बजरंग बली की जय, जय
लगे की महादेव.
बोल बजरंग जागेवाले की गणपती बाप्पा मंगल मूर्ती साईनाथ महाराज की ओम साई ओम साई ओम साई.
बली की जय, जय, मोरया, मोरया, जय, जय साई, जय साई, जय साई.
आणि पहिली महत्वाची सूचना काय माहिती आहे ना, रोज आल्यावरती होमवर्क केल्याशिवाय कोणी थरामध्ये उभा राहणार नाही. समजलं सगळ्यांना? कोण बोलला ना मी आता जेवून आले, त्यांनी घरीच जायचं आणि जेवायचा, थांबायचा नाही. तर त्या दिवशी थर नाही लावले तरी चालतील आपल्याला.
समजलं ना रे? आणि टायमावरती यायच्या, वेळेवरती हजर पाहिजे. एका दिवस ठीक आहे, इकडे तिकडे समजू शकतो, पण वेळेवर आला पाहिजे. किती जण येणार आहेत उद्यापासून पहिले ते सांगा. उद्यापासून याचे हजर किती असतील? कारण की 90% नसणार आहेत रोज. 1 ते 2 नाही, 10 जण नवीन पाहिजे. 10, कमीत कमी 10 जण नवीन. आणि जे 7 तर लावणार आहेत, किती दिवसात लावणार आहेत आपण? मीटिंगला किती जण होते? मीटिंगला किती जण होते? मीटिंग मध्ये विषय झाला, आपण 7 तर किती दिवसात लावणार आहोत? 7 तर 20 दिवसात ना. आजपासून नाही काउंट करायचा, उद्यापासून काउंट करायचं आहे. 20 दिवसात 7 तर लागले पाहिजे. लागतील ना? ठीक आहे. मग उद्यापासून आपली काळजी आपण घेणारच आहोत, पण येताना नॅपकिन, पट्टा आणि शॉर्ट्स आणि टी शर्ट कंपल्सरी पाहिजे. जास्तीत जास्त 15 मिनिटं लेट आलो चालेल, 10 मिनिटं चालतील, 20 मिनिटं चालतील. 9:30च्या अगोदर हजर पाहिजे सगळे, कारण की लोक आपले कामावरून पण येणारे आहेत 9 वाजता, मग ते जेवून अर्धा तासात येऊ शकतात. बरोबर आहे ना? महत्वाची सूचना, हाताची नख, कानातली बाळी, हातातला कडा आणि गळ्यातली चैन घातली सरावाला आलात काढून ठेवायचा, स्वतःची जिम्मेदारी. आणि पायाची नख कंपल्सरी काढली पाहिजे. हातामधले कडे रबरचा असू दे, हे ऐका ना रे, सांगतोय ना, हातातले कडे रबरचा असू दे नाही तर कोणताही असू दे, हातातली अंगठी पण काढायची. हातामध्ये ते मण्यांचं दिसते ना, ते पण लागतं, तर त्याची काळजी स्वतःनी घ्यायला पाहिजे आपली. उद्या कोणाची तक्रार नाही पाहिजे मला नका लागली. अरे सगळ्यात महत्वाची म्हणजे सूचना तुमच्याकडून ऐकायची आहे. यावर्षी थर किती लावायचे? हा, हे किती लावायचे? एकच काहीतरी डिसाईड करा आणि सांगा. 8. एवढ्या लोकांच्यात 8 थर लागतील? एवढ्या लोकांमध्ये 8 थर लागतील? मग संख्या कशी वाढवणार? संख्या वाढवणार कशी?
हे सिरियसली विषय आहे, जर लवकर घरी जायचं असेल तर लवकर सांगा, नाहीतर मग मी इथं 12 वाजवेन तुमचे. मला काय फरक नाही पडत, मला काय उपाशी राहिलो ना तरी चालेल, मी उद्या उपास सोडीन. सांगा मला, हे सिरियसली विषय आहे. किती तर लावायचे? 8 तर लावायचे. ठीक आहे, लावू.
8ची ट्राय 7 कडक,
क्राऊड किती पाहिजे?
8ची ट्राय 7ची 7 कडक.
ओके, मग आपला क्राऊड किती पाहिजे? क्राऊड
150
पाहिजे ना? कुठून आणणार? हे इथं आल्यावर मस्ती नाही करायची हा. मस्ती करायची असेल तर घरी बसा. लास्टच्या दिवशी तुम्हाला टेम्पोत फिरायला नेऊ आम्ही. अजिबात नाही पाहिजे. ओमकार, तू तू मस्ती नाही पाहिजे मला. आणि तू, तुम्ही दोघे मस्ती नाही पाहिजे अजिबात, नाही तर घरी बसायचा. मोरे, बाकीच्या उष्ण ते सूचना आहेत त्या उद्या देऊ आपण. आता उपास पण सोडायचा आहे बाकीच्यांना. हे बसा खाली. हे बोल बजरंग राजावाले की गणपती बाप्पा मंगल मूर्ती साईनाथ महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की ओम साई ओम साई ओम साई हर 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 गोपाल कृष्ण महाराज की
बली की जय, जय, मोरया, मोरया, जय, जय, जय साई, जय साई, जय साई, महादेव, महादेव, जय. चला तर मग निघतो आम्ही. आजची व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका.
ओम साईराम.
होय, चला चला, बाय बाय बाय.
ए भावा रोजचा ये रे. झालं, कचरा फेकायला लागेल ना.
कुठून? इथून बंद असेल ना, पण पाच नंबर.
चला चला चला.
हे चला, सोडू का कोणाला?
भरपूर आहे.